आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी मुंबईतनं. आज कोस्टल रोडचा तिसरा टप्पा सर्वसामान्यांसाठी सुरू होतोय. आता मरीन लाईन्स ते वरळी सी लिंक असा थेट नॉनस्टॉप प्रवास शक्य होणार आहे. तिसरा टप्पा पूर्ण झाल्यानंतर वाहन चालकांना मरीन लाईन्स ते वरळी सी फेस स्कूल म्हणजेच खान अब्दुल गफार खान मार्गे coastal road सबवे मार्गे थेट प्रवास करता येणार आहे. कोस्टल रोडच्या तिसऱ्या टप्प्यामुळे मुंबईकरांचा प्रवास आणखीनच सुखद होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी कोस्टल रोडच्या तिसऱ्या टप्प्याची पाहणी केली. सी लिंक जोडणारा रस्ता 2 आठवड्यात पूर्ण होईल असं आश्वासनही यावेळेला मुख्यमंत्र्यांनी दिलंय. अधिक माहिती घेऊयात, आमची प्रतिनिधी जुई जाधव आपल्या सोबत आहे. जुई, अतिशय महत्वाकांक्षी असा हा खरं तर प्रोजेक्ट गेल्या सरकारपासून आपण पाहतोय आणि आता टप्प्याटप्प्यात पूर्णत्वास जातोय. काय अधिक माहिती?
अगदीच प्रज्ञा, टप्प्याटप्प्यामध्ये मुंबईचा जो coastal road जो सगळ्यात महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे तो सुरू होत आहे. तिसरा टप्पा या प्रोजेक्टचा आता काल सुरू झालेला आहे. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या रस्त्याची पाहणी केली आणि आज सकाळी 7 वाजल्यापासून नागरिकांसाठी हा रस्ता सुरू केला जाणार आहे. हा रस्ता जर आपण पाहिला प्रज्ञा, तर मग हाजी अली ते वरळी असा हा रस्ता असणार आहे. म्हणजे जो ट्रॅफिक हाजी अलीपासून सुरू होतो ते वरळीपर्यंत जातो, त्यांना कुठेतरी आता ट्रॅफिकपासून दिलासा मिळणार आहे, कारण का थेट तुम्हाला हाजी अली ते वरळी असा हा रस्ता पार करता येणार आहे. कोस्टल रोडचा दुसरा टप्पा ज्यावेळेला सुरू झाला त्यावेळेला तो मरीन लाईन्स ते वरळी असा सुरू करण्यात आला होता. म्हणजे जे नागरिक थेट मरीन लाईन्स चर्चगेटवरून निघतात त्यांना थेट वरळीपर्यंतचा हा रस्ता सुरू करण्यात आला होता. मात्र आता जे हाजी अलीला म्हणजे पेडर रोडपासूनचा जो क्राऊड आहे तो सगळा हाजी अलीच्या मार्गे वरळीपर्यंत जाऊ शकेल अशी सोय या तिसऱ्या टप्प्यामध्ये करण्यात आली आहे. चौथा टप्पा जो आहे आणि शेवटचा टप्पा जो मानला जात आहे तो थेट सी लिंकशी जोडणारा असणार आहे. मात्र तो येत्या 2 ते 3 आठवड्यामध्ये सुरू करू असं आश्वासन काल स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं आहे. खरं तर coastal road हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, कारण का ट्रॅफिकपासून सुटका मिळण्यासाठी या प्रकल्पाची बांधणी करण्यात आली आहे. हा प्रकल्प आता टप्प्याटप्प्यांमध्ये मुंबईकरांसाठी सुरू होत आहे. पहिल्या 2 टप्प्यांना चांगला प्रतिसाद नागरिकांनी दिला आहे. तिसऱ्या टप्प्याला देखील देतील असं देखील विश्वास मुख्यमंत्र्यांनी दर्शवलेला आहे. आज सकाळी 7 वाजल्यापासून हा टप्पा सुरू होत आहे. रात्री 11 वाजेपर्यंत हा रस्ता सुरू राहणार आहे आणि जे नियम पहिल्या आणि दुसऱ्या फेजच्या रस्त्यांना लागू आहे, म्हणजे शनिवार रविवार बंद, सकाळी 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत हा रस्ता सुरू आहे, पहिला आणि दुसरा टप्पा, तेच नियम तिसऱ्या टप्प्यासाठी देखील लागू करण्यात आले आहे. कारण का जी उर्वरित काम आहे चौथ्या टप्प्याचं, आणखी काही काम असतील ह्या रस्त्याचं या टप्प्यांचं, ते ह्या कालावधीमध्ये पूर्ण केलं जाणार आहे. त्यामुळे निश्चितच मुंबईकरांसाठी हा जो नवीन टप्पा सुरू करण्यात आला आहे तो देखील तितकाच मदतीचा असणार आहे.
जर आपण आरोप प्रत्यारोप पाहिले प्रज्ञा, तर मग एकीकडे शिवसेनेचे नेते आणि आमदार आदित्य ठाकरे यांनी वारंवार आरोप केले आहेत की हा प्रकल्प आमच्या काळात खरं तर पूर्ण झाला असता जर महाविकास आघाडीचं सरकार टिकलं असतं. डिसेंबर 2023मध्येच आम्ही याचं काम देखील पूर्ण करून हा 100% रस्ता नागरिकांसाठी सुरू केला असता. तर दुसरीकडे सरकारकडून देखील ह्याला पाठराखण केली जाते की आमच्या परीने आम्ही पूर्ण प्रयत्न केले आहेत आणि टप्प्याटप्प्याने मुंबईकरांसाठी हा रस्ता सुरू करत आहोत.
नक्कीच
त्यामुळे मुंबईकरांसाठी प्रकल्प तर सुरू होत आहेत, मात्र आरोप प्रत्यारोप देखील बाजूला तितकेच केले जात आहेत. प्रज्ञा.
नक्कीच जुई, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.